काही ठिकाणी गाड्याची व्यवस्था आहे आणि आपली जी यात्रा आहे 8 ते 12पर्यंत आपण चालणार आहोत. त्यानंतर गाड्यात बसून आपण दुपारची ज्या ठिकाणी जेवणाची व्यवस्था केली आहे कोळगाव, त्या ठिकाणी आपण थांबणार आहोत.
कोळगाव
कशा पद्धतीचं वातावरण आहे, कशा पद्धतीचा उत्साह प्रत्येकामध्ये आहे?
ज्या अर्थी महाराष्ट्रामध्ये 54 लाख कुणबीच्या नोंदी सापडल्या आहेत त्या अर्थी हे एक आंदोलन एक अंतिम टप्प्यात आलेलं आहे आणि यामध्ये मराठा आरक्षणाचा गुलाल नक्कीच मराठे घेणार आहेत.
54 लाख नोंदी जोपर्यंत जो कुणबी लोकांच्या म्हणजे जो नोंदी सापडल्या त्या लोकांच्या हातात येत नाहीत तोपर्यंत बाकीचं नियोजन पूर्ण होत नाही. म्हणजे सरसकट मराठा म्हणजे ह्या 54 लाखांना भेटल्या जर बाकीचं पूर्ण कव्हर होत.
तरी सरकारने अजूनही ठोस निर्णय घेतलेला नाही, सरकार वेळ काढूपणा करते, का वाटतं?
आज समजेल सरकारला 26 तारखेला आझाद मैदानावर ज्यावेळी उपोषणाची तयारी होईल पूर्ण म्हणजे झालेली आहे, उपोषणाला बसेल, तिथून पुढं बाकी सरकारला समजेल. 26 तारीख येणारच नाही, सरासरी माझ्या माहितीने 26 तारीख येणारच नाही. ज्या ठिकाणी उपोषणास्थळी पोचायचं आहे तोपर्यंत तिथूनपर्यंत सरकार त्याच्या आधीच
म्हणजे असंही वाटत होतं की सरकार 20 तारीख सुद्धा येऊ देणार नाही, 20 तारखेच्या अगोदरच आरक्षण देईन. आता 20 तारीख सुद्धा आली तरी सुद्धा निर्णय घेतला
नाही. नाही, काम काढू सरकार आहे, दिवस बघायचा पुढचा दिवस बघायचा.
आता मनोज दादांनी कालपर्यंत म्हणजे 19 तारखेपर्यंत सरकारला वेळ दिला होता. आता मराठ्यांचा आगेमोळ हे मुंबईच्या दिशेनं कूच करत आहे, आता माघार नाही. आणि हे जे सर्व समाज बांधव दिसते प्रत्येकाच्या भावना तीव्र आहे, म्हणजे यांना रोखणं कुणाच्याच बापाकडून शक्य नाही. फक्त एकमेव त्या यांना सगळ्यांना थांबवून धरण्याचं कारण हे मनोज जरांगे पाटील आहे. जोपर्यंत मनोज जरांगे पाटील हे सांगत नाही की आपल्याला आता वेगळं पाऊल उचलायचं तोपर्यंत हे सर्व समाज बांधव एकही हिंसक आंदोलन करणार नाही.
आणि समाजाच्या वतीनं वेगळं पाऊल कुठलंच उचललं जाणार नाही, आंदोलन हे शांततेत होणार आहे.
उलट सरकारच्या माध्यमातून काहीतरी अशा प्रकारच्या गोष्टी घडतील.
जरांगे पाटलाच्या शब्दावर आमच्या
ज्यावेळेस मुंबईचा मराठा क्रांती मोर्चा निघाला होता 2017 साली, त्यावेळेस तुम्ही पत्रकार बंधूंना लक्षात दिलं असेल की त्यावेळेस प्रत्येक पेजवर बातमी होती, फ्रंट पेजला बातमी दिली होती, जवळपास 40 लाख रुपये खर्च करून बातमी दिली होती की मुंबईमध्ये होणाऱ्या मराठा क्रांती मोर्चाचा आणि सकल मराठा समाजात क्रांती मोर्चाचा काही संबंध नाही. ही बातमी फक्त समाजामध्ये फूट पाडण्यासाठी दिली होती. ती बातमी कोणी दिली होती, त्यावेळेस पैसा कोणी पुरवला होता, हे सगळं समाजालाच माहीत झालेलं आहे. त्यामुळे मनोज जरांगे पाटील सांगतील तो शब्द मराठा समाजासाठी शेवटचा.
समन्वयक हा शब्द डिक्शनरीत भूतकाळात गेलेला आहे. इथं फक्त मनोज जरांगे पाटील यांचे सर्व मावळे आहेत. मनोज जरांगे पाटील सांगतील त्या पद्धतीनेच होणार आहे.
मराठ्यांचा एकमेव नेता, ओबीसीचा एकमेव नेता, कारण ओबीसीचा नेता हे म्हणण्याचं कारण मनोज दादा जरांगे यांचीही कुणबीची नोंद सापडलेली आहे. त्यामुळं आता आणि तसंही मनोज दादांनी 18 पगड जातीचे आणि 12 बलुतेदार हे सर्व समाज बांधवांचा आज आपण तुम्ही बघू शकता, सर्व जाती धर्माचे लोक या रॅलीमध्ये आमच्या पायी दिंडीमध्ये सहभागी झालेले आहे. त्यांची ही भावना आहे की आजपर्यंत मराठा समाजाने आम्हाला देत गेलं, मराठा समाज हा सर्व समाजाचा मोठा भाऊ आहे, यांनी आमच्यासाठी केलं, आज त्याचं ऋण फेडण्यासाठी आम्ही सर्व येत आहोत, असं सर्व समाज बांधवांच्या भावना आहे. आणि म्हणजे तुम्ही तुमच्या लोकप्रिय चॅनलच्या माध्यमातून MARATHI MEDIA, Marathi एक्सप्रेस, गावरान माहिती, लोकमान्य न्यूज सर्व या चॅनलच्या माध्यमातून मी सर्व समाज बांधवांना आवाहन करतो की आपली सर्वांची राहण्याची आणि जेवण्याची प्रत्येक गावोगावी सोय केलेली आहे. तुम्ही कुठल्याही अफवांना बळी पडू नका, सर्वांनी उत्स्फूर्तपणे या. येताना आपल्याला शांततेचं दर्शन घडवून द्यायचं आहे. आजपर्यंत आपण जे शांततेने 58 मोर्चे काढले त्याप्रमाणे आपलं छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज यांच्या नामघोषाचा जयघोष करत आपल्याला मुंबई गाठायची आहे. आणि तुमच्या माध्यमातून सरकारलाही सांगतो की आता तरी जागे व्हा. मराठ्यांचा आगेमोळ जर घुसलं मुंबईमध्ये तर 2 ते 2.5 कोटी मराठे तिथे येणार आहेत. जिकडं तिकडं फक्त मराठे आणि सर्व जाती धर्माचे समाज बांधव हे तुम्हाला दिसायला दिसतील.
एक मराठा आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
छत्रपती शिवाजी महाराजांचा.
अरे लढेंगे जीतेंगे, मनोज दादा जरांगे तुम आगे बढ़ो.
ज्या पद्धतीने तुम्ही सांगितलं की क्रांती मोर्चाला कुठंतरी दाबण्याचा प्रयत्न केला गेला होता.